शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील पीक विम्याकडे पाठ आत्तापर्यंत 3,26,168 शेतकऱ्यांचे अर्ज. संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे विश्वसनीय आणि एक महत्त्वपूर्ण असं चॅनल आहे. अपेक्षा करतो की भरभरून तुम्ही या चॅनलला प्रेम द्याल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहाल. मित्रांनो, चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. मित्रांनो, रब्बी हंगामातील पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ फिरवली असून 28 नोव्हेंबरपर्यंत केवळ 3,26,168 शेतकऱ्यांनी 2,06,995 हेक्टर क्षेत्राचा विमा उतरवला आहे. गेल्या वर्षी सुमारे 55 लाख शेतकऱ्यांनी हा विमा उतरवला होता. मित्रांनो, शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, पूर, गारपीट, चक्रीवादळ, कीटक किंवा रोगांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानापासून संरक्षण देण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना ही योजना राबवण्यात येते. यंदा हरभरा, कांदा आणि गव्हासाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदत होत आहे. ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर आणि उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग यांसाठी 31 मार्च 2026 अंतिम मुदत आहे. मात्र विम्यासाठी शेतकऱ्यांना अल्प प्रतिसाद आहे. राज्यातील विमा उतरवलेल्या क्षेत्राची एकूण विमा रक्कम 820 कोटी आहे. शेवटच्या काही दिवसांत मोठ्या प्रमाणात अर्ज येतात, त्यामुळे तांत्रिक समस्या निर्माण होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी मुदत संपण्यापूर्वीच पीक विमा उतरवण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. शेतकऱ्यांना आपले सरकार केंद्रावर योजनेसाठी अर्ज करता येणार असून अर्ज प्रक्रियेतील अडचणींसाठी 14447 या हेल्पलाईन क्रमांकावर किंवा राज्य कृषी विभागाच्या krishi.maharashtra.go.in या संकेतस्थळावरती संपर्क करण्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. सर्वाधिक विमा उतरवणारे जिल्हे कोणते आहेत? तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात सर्वाधिक 50,462 शेतकऱ्यांनी 33,012 हेक्टरवरील क्षेत्राचा विमा उतरवला आहे. त्यापाठोपाठ बीड जिल्ह्यातील 44,574, नांदेड जिल्ह्यातील 34,881 आणि लातूर जिल्ह्यातील 32,241 शेतकऱ्यांनी विमा उतरवलेला आहे.